Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
पूर्ण केलं ते उळ्यात केलं आणि त्यांच्याबद्दल काय गरज आहे, परंतु आहे आपल्या समाजाचं मातृ ऋण, पितृ ऋण आणि समाज ऋण फेडणारं नेतृत्व म्हणजे आमचे बापूसाहेब आहेत आणि त्याचा सार्थ अभिमान आहे की आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आणि ही असणारी काळाची गरज तुमच्या आमच्या पदरात पडले, त्यामुळे आम्ही भगवंताचा आम्ही आभार मानतो आणि बापूसाहेबांच्या सानिध्यात असंच आम्हाला ठेवू आणि त्यांनी सांगाल तो आदेश आम्हाला मान्य आहे. आणि हे नेतृत्व सोलापूर जिल्ह्याला लाभलं. आता ते वडणे साहेब, तुमचं दुर्भाग्य आहे, बापूसाहेब तिकडचे जरी असले तर आमचे आणि ते आमचा असणारे अख्ख्या महाराष्ट्राचे हो असे ब्रँड आम्ही तयार आहे आणि बापूसाहेब सांगेल त्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
त्यांनी तुम्हाला मला मार्गदर्शन करायला लावलंय, त्यांचा गैरसमज आहे. मी तुम्हाला बोलवायचा हेतू काय आहे की ज्या सर्व शक्तीमुळं मला सेवा करायची संधी मिळाली त्या सर्वांचं मी खरं दर्शन आणि तुमचं मार्गदर्शन घ्यायला मिळालं. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा साष्टांग नमस्कार करतो. आपल्या सर्वांनीच खूप मेहनत घेतली. त्या काळामध्ये अनेक जण मला भेटले पण नाही. कुणाची अशी अपेक्षा नव्हती की आपण समोर जाऊन सांगावं मी पण प्रचारात आहे, मी हे काम केलं, मी ते काम केलं. ह्यातले अनेक चेहरे मला त्या काळात दिसले सुद्धा नाही. ते ऐकून होतो, अमुक अमुक व्यक्ती ह्या भागात आला होता, तमुक तमुक ते तिकडचे होते, इकडचे होते वगैरे वगैरे खूप ऐकत होतो. पण प्रत्यक्षात कुणाची भेट होत नव्हती आणि कुणी मला सांगून बाबा आम्ही तुमच्यासाठी एवढं केलं की ही निस्वार्थपणाची जी भावना तुमची जाणवली. म्हणजे काही मंडळी दाखवण्यासाठी करतात, पण तशातला कुठलाही भाव मला जाणवला नाही आणि म्हणून तुम्हाला सलामच करावा आणि तुमच्यावर गप्पा माराव्यात. तुमचं मी आभार मानणार नाही, पण भविष्यामध्ये तुमच्या ऋणात राहण्याचा नक्की मी प्रयत्न करेन. आणि सुदैवानं आपल्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. त्या सर्व नागरिकांचं सुद्धा मी आभार मानतोय. मी तोही प्रवास सुरू केलेला आहे, एक दिवस झालेला आहे. आता 26 तारखेपासून परत प्रत्येक गावात मी जाणार आहे आणि प्रत्येक गावकऱ्यांचं मनापासून आभार मानणार आहे. शहरामध्ये सुद्धा साधारण 2-3 बूथच्या मध्ये कुठंतरी एकत्र बसून सर्व ठिकाणी कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, जे काही समाजातले प्रतिष्ठित व्यक्ती असतील त्या ठिकाणी एकत्र बोलून त्यांचेही मनापासून आभार मानणार आहे. पण ठराविक कार्यकर्ते असतात म्हणून तुम्ही बाहेरचे असतात, मला तुमची भेटच होणार नाही परत. म्हणजे भेट म्हणजे कुठलं तर निमित्त नव्हतं पाहिजे म्हणून मी आज ह्या ठिकाणी आलोय आणि सर्व नागरिकालाही भेटणार आहे. अनेकांनी सूचना दिलेत, मी सूचनाचं स्वागत करतोय. याच्यातल्या बऱ्यापैकी सूचना मलाही माहिती आहेत, कारण आता 10 वर्षामध्ये बऱ्यापैकी या मतदारसंघाची नाडी, मतदारसंघाचं दुःख हे बऱ्यापैकी माहिती झालेलं आहे.